नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांचा विचार केला तर ए क्यू I म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्स आपल्याला ढासळताना पाहायला मिळतोय. थंडीचे दिवस आहेत, पण आजूबाजूला पाहिलं तर धुकं पाहायला मिळत नाहीये. प्रदूषणामुळे जी परिस्थिती तयार झालेली आहे मुंबईची, त्यावर अनेक प्रतिक्रिया आपण पाहतोय, रोज त्याचे व्हिडिओ सुद्धा पाहतोय. आता याची अनेक कारणं आपल्याला समोर येत आहेत. त्यामध्ये वाहनांमधून निघणारा धूर असेल, कारखान्यांमधून निघणारा धू-, धूर असेल, या सगळ्यांमध्ये आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे. माझ्या मागे तुम्ही पाहत असाल, तुम्हाला एक बांधकाम दिसतंय. आता हे बांधकाम कोणतं आहे तर बुलेट ट्रेनचं, BKC मधलं बुलेट ट्रेन स्टेशनचं जे बांधकाम आहे हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे एअर पोल्युशन वाढण्यामध्ये, मुंबईची हवा खराब होण्यामध्ये. आता हे मी बोलत नाहीये, तर महापालिकेने या संदर्भात नोटीस बजावलेली आहे. या बांधकामाच्या कॉन्ट्रॅक्टरला तीन दिवसांची कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. आता इकडे तुम्ही जर बघितलं तर हे सगळं का झालेलं आहे किंवा ही नोटीस का बजावण्यात आलेली आहे त्याचं सुद्धा मी कारण सांगणार आहे. आणि नेमकं हे जे बांधकाम सुरू आहे बुलेट ट्रेन स्टेशनचं, माझ्या मागे BKCचा हा जो मोठा महाकाय प्रकल्प आहे बुलेट ट्रेनचा, या BKC मधलं हे बुलेट ट्रेन स्टेशनचं स्टेशन आहे माझ्या मागे, त्याचं बांधकाम सुरू आहे. आता या बांधकामामध्ये ज्या काही गाईडलाईन्स आहेत वायू प्रदूषणासंदर्भातल्या, ज्या फॉलो केल्या पाहिजेत, महापालिकेने ज्या अठ्ठावीस गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत त्याचं कुठल्याही प्रकारे पालन केलं जात नाहीये असं स्वतः पालिकेने म्हटलेलं आहे. आणि त्या संदर्भात कारणे दाखवा नोटीस या बांधकामाच्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेली आहे. मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर आणि हिंदुस्तान, अ, कन्स्ट्रक्शन यांनाही कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. आणि तीन दिवसांमध्ये तुम्ही जर उत्तर दिलं नाही तर हे जे काही बांधकाम आपल्याला मागे पाहायला मिळतंय त्याच्यावर कारवाई केली जाईल असं स्पष्ट शब्दांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता हे सगळं का झालं तर मागे हे जे बांधकाम सुरू आहे तुम्ही पुन्हा एकदा ते पहा, तिथे ज्या काही गाईडलाईन्स जसं की मी सांगितलं फॉलो केल्या पाहिजेत. धूळ नियंत्रणात आणण्यासाठी जेव्हा अशी मोठी बांधकामं जेव्हा केली जातात तेव्हा धूळ नियंत्रणात, नियंत्रणात आणण्यासाठी काही गाईडलाईन्स असतात, त्या फॉलो केल्या पाहिजेत. जसं की, अ, पाण्याची फवारणी नियमित झाली पाहिजे तिथे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर हिरव्या जाळ्या तिथे पाहिजे, पत्र्याचं कुंपण पाहिजे. तुम्ही बघा हे सगळं बांधकाम आणि तुम्हाला हे सगळं काही दिसतंय का इथे? ज्या धूळ नियंत्रणात आणण्यासाठी ज्या काही गाईडलाईन्स फॉलो केल्या जायला पाहिजेत त्या सध्या तरी इथे कुठेच आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. जेव्हा वायू प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सुद्धा अधिकारी आलेले होते, त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांना सुद्धा असं निदर्शनात आलं की कुठल्याही प्रकारे या गाईडलाईन्स फॉलो केल्या जात नाहीयेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी ही नोटीस जी आहे ती पाठवलेली आहे. एकूणच या कॉन्ट्रॅक्टरला ही नोटीस पाठवलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की ज्या वायू प्रदूषण नियंत्रित कर-, करण्यासाठी ज्या गाईडलाईन्स फॉलो केल्या पाहिजेत त्या कुठल्याही गाईडलाईन्स या बांधकामाचं जेव्हा आम्ही पाहणी केली तेव्हा आम्हाला दिसल्या नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही उत्तर द्या, तीन दिवसांमध्ये उत्तर द्या. उत्तर जर तुम्ही दिलं नाही तर हे मागे बांधकाम सुरू आहे बुलेट ट्रेन स्टेशनचं BKC मधलं, ते बंद पडू शकतं असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत.
आता वायू प्रदूषणासाठी, वायू प्रदूषणावर आळा घालण्यासाठी महापालिकेने बडगा उचललेला आहे आणि जवळपास आपण जर बघितलं तर पंच्याण्णवहून अधिक पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. जी जी बांधकामं अशा मोठी मोठी ज्या ज्या ठिकाणी बांधकामं होत आहेत तिथे नियमांचं उल्लंघन जर केलं तर त्यांना नोटीस पाठवण्यात येते आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे स्पष्ट शब्दांमध्ये आदेश देण्यात आलेले आहेत. आता एकूणच आपण जर या बुलेट ट्रेन स्टेशनचा विचार केला तर B K C मध्ये आमचं ऑफिस आहे आणि माझ्या सहकाऱ्यांशी जेव्हा मी बोलले, या आजूबाजूच्या भागांमधून जे लोक येतात किंवा इथून जे लोक जातात त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आजूबाजूला धूळ येते, नाकावर जर आपण बघितलं तर काहीतरी मास्क घालून किंवा कपडा ठेवून यावं लागतं, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये धूळ या आजूबाजूच्या भागांमध्ये पाहायला मिळते. त्याच्यामुळे जेव्हा हे अधिकारी आले त्यांना सुद्धा हेच निदर्शनास आलं की कुठल्याही प्रकारे वायू प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी जे काही पावलं उचलायला पाहिजेत, ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत, त्या कुठल्याही उपाययोजना इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. त्याच्यामुळे ही नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच हे बुलेट ट्रेन स्टेशनचं एकूणच जे सगळं बांधकाम सुरू आहे त्याच्यावर टांगती तलवार आपल्याला पाहायला मिळते. ते बांधकाम बंद पडणार का आता हा प्रश्न उपस्थित होतोय. जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून एकशे पन्नासच्या वर एअर क्वालिटी इंडेक्स जो की अनहेल्दी समजला जातो तो मुंबईमध्ये पाहायला मिळतोय आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे तेही अशा प्रकारची सुरू असलेली बांधकामं. खरं तर bullet train प्रकल्प जर आपण बघितला तर अतिशय महाकाय प्रकल्प आपल्याला तो मोदी सरकारचा एकूणच समजला जातोय आणि अशा प्रकारे मुंबईमधली हवा खराब होण्याचं एक जे कारण आहे महत्त्वाचं तो हा प्रकल्प आहे असं मी नाही, हे स्वतः महापालिकेने जी नोटीस पाठवलेली आहे कॉन्ट्रॅक्टरला त्यावरून आपल्याला दिसून येतं. एकूणच जे काही आता सध्या हवेची पातळी ढासळत चाललेली आहे मुंबईतली त्याचं एक महत्त्वाचं कारण अशा प्रकारे ही उघड्यावर होत असलेली बांधकामं आणि तिथे ज्या उपाययोजना राबवल्या पाहिजेत त्या राबवल्या जात नाहीयेत, ते एकमेव कारण त्याचं समजलं जात आहे. तुमची याबद्दलची जर काही मतं असतील, खरंच हवेची पातळी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये अनहेल्दी होण्याचं कारण तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे जी काही मोठी मोठी बांधकामं किंवा जे जे काही मोठे प्रकल्प राबवले जात आहेत ते वाटतात का? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.